जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा कोटी मराठा. आज रोजी सायबर युनिट आयुक्त कार्यालय इथे आम्ही माननीय ढवळे साहेब त्यांच्या दालनामध्ये तक्रारी अर्ज नऊ तारखेला दिलेला होता, म्हणजे नऊ जूनला दिलेला होता. तर गोष्ट अशी आहे की सायबर गुन्ह्यामध्ये सोशल मीडियाद्वारे महिलांचं शोषण आणि पिळवणूक चाललेली आहे. सर्रासपणे आज महिलांच्या इज्जतीचे लक्तरे बांधून आज इथे रस्त्यावर टाकल्या जात आहे आणि महाराष्ट्रामध्ये अशा महिलांच्या बाबतीत अशा घटना वारंवार आणि रोज घडत आहे. म्हणजे महिलांनी सोशल मीडिया हा वापरायचाच नाही. चूल आणि मूल म्हणजे छत्रपती शिवरायांनी असा महाराष्ट्र घडवला होता की जिथे महिलेला देवीचं स्थान देऊन अक्षरशः त्या महिलेची पूजा केली जात होती आणि आज त्याच महिलेचा सारेआम आणि बाजार मांडलेला आहे. तिच्या इज्जतीबरोबर आज खेळ खेळल्या जात आहे. पोलीस प्रशासनाने त्वरित याची तक्रार आणि दखल घेऊन कठोर आणि कठीण असा शासन करावं, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने जर सुरुवात केली तर मग माघार घेणार नाही. आणि शिवछत्रपतींच्या विचारावरती आम्ही चालणारे मावळे आहोत आणि आमची जी काही मागणी आहे, आम्ही मराठा आरक्षणासाठी लढतो आहे, एकनिष्ठ मराठा आहोत, निस्वार्थ आम्ही काम करतो, सामाजिक कामं आमची चालू असतात, परंतु असे नतभ्रष्ट लोक आम्हाला त्रास देण्याच्या हेतूने किंवा आमचं खच्चीकरण करण्यासाठी आमच्या इज्जतीचे लक्तरे तोडतात आणि सोशल मीडियावरती आमच्या पोस्ट व्हायरल करतात. अक्षरशः वाईट आणि इतकं लाजीरवाणी गोष्ट आहे की ते मी तुम्हाला सांगू शकत नाही. परंतु माननीय साहेबांनी, पी आय साहेबांनी आमची दखल घेऊन त्वरित याच्यावरती कारवाई केलेली आहे. आरोपींनाही हजर करण्यात आलेलं आहे. आता पुढे न्यायव्यवस्था काय न्याय देते. आणि महिलांना माझं निवेदन आहे की न घाबरता न डगमगता समाजाचं काम तुम्ही निस्वार्थ भावनेने करत चला आणि अशा ज्या काही घटना घडत आहेत त्याला सडेतोड उत्तर द्या आणि शासनावर आणि प्रशासनावरती तुम्ही विश्वास ठेवा, तुम तुम्हाला न्याय नक्कीच मिळणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.